नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्य सरकारचा मोठा निर्णय. होय, हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये किमान आधारभूत दराने खरेदी केलेल्या कापसाची रक्कम शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघास दुराव्यापोटी बिनव्याजी कर्ज मंजूर करण्याबाबतचा आज तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा Video आपण शेवटपर्यंत पहा. पहिल्यांदा प्रस्तावना पाहूया, त्याच्यानंतर शासन निर्णय पाहूया. कापूस हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये किमान आधारभूत दराने कापूस खरेदी केल्यानंतर कापसाची रक्कम शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघाला वित्तीय संस्थांकडून कर्ज घेण्यासाठी दुराव्यापोटी बिनव्याजी कर्ज म्हणजे मार्जिन मनी लेखाशीर्षक कापूस प्रापण योजनेच्या कार्यान्वयनासाठी सीमांतिक रक्कम या योजनेच्या अंतर्गत अर्थसंकल्पीय तरतूद रुपये दहा कोटी रुपये एवढ्या रकमेतून सात कोटी रुपये रक्कम एकोणतीस एक दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आले आहे आणि उर्वरित रुपये तीन कोटी रुपये या ठिकाणी वितरित करण्याबाबत शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता पुढे आपण सविस्तर शासन निर्णय पाहूया. तर शासन निर्णय असा आहे की कापूस हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कापसाचे दर किमान आधारभूत किमतीच्या मिनिमम सपोर्ट प्राईस पातळीवर आले असल्याने महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघाला किमान हमी दराने कापूस खरेदी करावा लागणार आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघाने किमान आधारभूत दराने खरेदी केलेल्या कापसाचे शेतकऱ्यांना वेळेवर अदा करण्यासाठी वित्तीय संस्थांकडून कर्ज घेण्यासाठी दुरावा निधी म्हणजे मार्जिन मनी म्हणून अर्थसंकल्पीय तरतूद रुपये दहा कोटी रुपये याच्यापैकी तीन कोटी रुपये रक्कम वितरित करण्याबाबत या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादक पणन महासंघास दुराव्यापोटी बिनव्याजी कर्ज स्वरूपात उपलब्ध करून देण्यास या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.